आपण पाहत आहात Satyadarshan News.
सुषमा अंधारेंचं राज ठाकरेंना प्रत्युत्तर. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी रविवारी ठाण्यातील कळव्यात जाहीर सभा पार पाडली. महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर त्यांची आज ठाण्यात पहिली सभा पार झाली. शिवसेनेचे ठाकरे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नरेश म्हस्के आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे कळव्यात आले होते. या सभेत त्यांनी ठाकरे गटावर निशाणा साधला. तसेच ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्यावरही टीकास्त्र सोडले. त्यांच्या भाषणाचा एक जुना व्हिडिओ दाखवत टीका केली. लाव रे तो व्हिडिओ स्टाईलने त्यांनी अंधारे यांच्यावरही निशाणा साधला. मिस्टर राज, तुमच्यात अन् माझ्यात एक फरक आहे. मी सामाजिक न्यायासाठी लढत आहे. तुम्ही मात्र कायम प्रो प्रोएस्टॅब्लिश भूमिका घेत आलात, अशी टीका सुषमा अंधारे यांनी केली. शिंदे, फडणवीस, अजित पवार या सगळ्यांना मिळून दिलेल्या सुपारीमध्ये तुम्हाला पहिली सुपारी माझ्या नावाची मिळणे हा माझा विजय आहे. माझ्यात आणि वंदनीय बाळासाहेबांमध्ये एक साम्य नक्की आहे. बाळासाहेब म्हणतात, माझा शब्द म्हणजे बंदुकीची गोळी. एकदा सुटली की शोधत बसत नाही, इथे पडली का तिथे पडली.